नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. कशा आहात सगळे? गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज सगळं काम वगैरे आवरले लवकरच. आज आमचे मिस्टर संदीप शिंदे आज घरी इथं आणि आज भरपूर काम सकाळपासून त्यांचं चालू आहे. झाडं भिजवायचं काम चालू आहे. फांटी का मोडली झाडाची?
मोडली पाईप वाटतं मोडून
असं का पाणी देताय तुम्ही झाडांना?
असेल देतात. आळे केले, आळे केले त्यांनी.
मस्त अशी आळी झाले ते इथं सगळ्या झाडांना, छान वाटतंय. आता फक्त गवत दिसतंय.
हम्म.
काट्या पण आणून टाकल्या इथं सगळ्या. आता काट्या उभ्या करून घ्यायच्यात, रिपर जोडायच्यात.
काय करा.
हा इकडं पण सगळ्या बांधकामावर पाणी मारून घेतलंय. आज गौंडी मिस्त्री येणार आहे इथं. छान फुटले झाड. झाडांना खरंच कळकाची गरज आहे आता. अशी वाकायला लागलेत. अशी अशी बांधली की मस्त अशी वर जातील. छान. काय म्हणता मग? बंद करा पाणी ते आता.
गोंडी मामा यायच्यात.
हम्म. आणि झाडांना मोहर आल्यानंतर पाणी देत नाहीत असं मला काल एक कमेंट आली आहे.
बापू आपल्याला कुठे लगेच आंब्याचं फळ धरायचं?
नाही होय.
हं? आपल्याला काय झाड काय
पण मोहर लय आलाय झाडांना. तो त्या पण पलीकडच्या झाडाला तर लय आलाय.
ये- येऊन दे मोहराला म्हणून काय आता लगेच झाडांना फळ धरलं तर झाडाचं वाटोळ होतं.
बरं.
की बळ सगळं ह्याच्यावर गेलं पाहिजे, पानावर गेलं पाहिजे, आपल्या फांदीवर गेलं पाहिजे.
बुडक्यावर गेलं पाहिजे, बुंदा मोठा झाला पाहिजे.
अं,
बर.
हम्म. त्याला आज गोंडी मामा आहेत.
हम्म.
अश्विनीचं जानेवारी एंडिंगच्यात अश्विनीचं काम फायनल करायचं बिझनेसचं, आणि मग अश्विनीचं मलेशियाचं राहिलेल्या पैशामध्ये तिकीट काढायचं.
हम्म. नाही काढलं तरी चालेल, मला कंपनी करून द्या तयार. माझी कंपनी एकदा तयार झाली ना, मी वर्षातून दोनदा जाईन मलेशियाला.
हा. नाही नाही, तुला लावायची मलेशिया आणि सिंगापूर. अश्विनी जाणार आहे. हा,
आहे का की मलेशिया सिंगापूर नाहीये, थायलंड आहे. किती वेळा सांगू तुम्हाला?
अगं सिंगापूरला मला लावायची काय, सिंगापूरला जातो
मला नाही जायचं. स्वतःचा पासपोर्ट काढा ना, तुझा ना अमकं करन तमकं कर.
तू लगेच.
एकट्या माणसाने जाऊन काय करायचं?
तू सिंगापूरला जायचं, हा थायलंडला जायचं.
चुकली म्हणजे काय करू मी?
हा
बघा ह्या झाडाला किती छान मोहर आलाय बघा. पाणी कमी द्यावं ह्या झाडाला. खूप आंबेच आंबे येतात गड्या ह्या वर्षी. हम्म
हा.
चला, काय म्हणता मग अजून?
काय नाही, तुझं मलेशियाचं चाललंय, पैसे गोळा करायचं, तुला बाहेरच्या देशात लावायची.
<laughs> नका नाटक करू.
हा नाच करते काय, तो जायचं फिरायला.
नाही करत.
आले आमचे गावडे मिस्त्री.
मी त्या दिवशी पाहिलं पहिल्या घरात तुम्ही एक मिनिट तर इथं उतारे का नाही ते कसं करायचं?
कसं करायचं? केमिकलमध्ये बांधकाम करायचं काम चालू आहे. आज माल व्हायचं, मला काही त्रास नाही. विटा पण सगळ्या आणून ठेवलेल्या आहेत इकडं.
नवऱ्याने आणून ठेवलेत, नवऱ्याने आणून इटा ठेवल्यात असं सांग त्याच्यामध्ये.
आणि
तिकडं फिरायला जाऊ, दुबईला जाऊ, पण ती
जायचे त्यावेळेस सांगणारच आहे की जायचं.
नाही आता मलेशिया
पप्पा की आधीच का सगळं भुई करताय तुम्ही?
साठ हजार रुपये मिस्त्री भरून जायची बायको साठ. हा हा घरामधली पहिली व्यक्ती असणार आहे आता तीन
छान छान.
बस
आमच्या फॅमिलीमध्ये शिंदे फॅमिली. हा आनंद झालाय माझी बायको जायची. तर प्लॅन चाललाय सात हजार आणखी गोळा.
मग लवकर.
चमत्कार करतो मित्रांनो, असं इमॅजिन करतोय. बाकी लावायचे का नाही ते आणखी ठरायचं, पण लाव घुमना तो पडेगा ना मेरी जान.
<laughs> बर कस काय?
नाही नाही, अक्षय दड
तुटून निघन पण त्या जॉईंट वरनं निघणार नाही.
मला तर विश्वासच नाही.
टेप ठेवतो ते मागच्या.
ही बी केलंय बरं का केमिकल मध्येच ही.
तुम्ही पीछे ध्यान देणे का नाही,
खरंच
आपल्याला अजून खूप मोठी लढाई करायची.
काय होते. असू द्या मग, बाय सगळ्यांना.